स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जनता मालक आहे, मतदार राजा आहे हे दाखवून देणार आहोत. मतदाराकडे फक्त मत मागण्यासाठी जायचं नाही, तर प्रशासनातील इवन एखादं खट्ट वाजलं, एखादी पोस्ट आली तरी जिल्हाधिकाऱ्याने थेट त्या मतदाराच्या घरी त्याच्या शंकेचं निरसन करण्यासाठी जायचं आहे. कारण हा जिल्ह्यासाठी जिल्हाधिकारी हे प्रधान सेवक आहे, जिल्ह्याचे प्रधान सेवक आहे. ज्याप्रमाणे नरेंद्र मोदी साहेब म्हणतात, मी देशातील एकशे चाळीस करोड जनतेचा प्रधान सेवक आहे, तसंच महाराष्ट्रासाठी देवेंद्र फडणवीस हा प्रधान सेवक आहे म आणि जिल्ह्यासाठी जिल्हाधिकारी हा प्रधान सेवक आहे. त्यामुळे यांनी थेट मालकाची गाठ घ्यायची आहे, मालकापर्यंत जा जायचं आहे. आता आम्ही ऑनलाईन एक तक्रार पाठवलेली आहे. Let me see whether that collector or any representative of collector coming to me or not. कारण ही ऑनलाईन पाठवलेली तक्रार काही पोलिसांच्या, काही निवडणूक कर्मचाऱ्यांच्या व्हॉट्सअपवर पोहोचवली आहे. जर त्यांना एवढ्या काही क्लिपाच्या निगेटिव्ह क्लिपा असेल तर ते सायबर कॅफे वगैरे मार्फत त्याची दखल घेतल्या जाते. पण अशा तक्रारीची पण दखल घ्यावं जिल्हाधिकाऱ्यांनी आणि ती दखल थेट निवडणूक आयोगाकडे पाठवायची आहे, महाराष्ट्र निवडणूक आयोगाकडे पाठवायची आहे, राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवायची आहे आणि केंद्रीय निवडणूक आयोगाकडे पाठवायची आहे. शक्य झालं तर थेट पर्सनली ज्ञानेश कुमार यांच्या अकाउंटवरती पाठवायची आहे. ते जिल्हाधिकाऱ्याचं काम आहे, कारण जिल्हाधिकारी हा जिल्ह्यासाठी प्रधान सेवक आहे. त्यामुळे ह्या प्रधान सेवकाला मालकाने सांगितलेलं काम करायला पाहिजे, कारण तुम्हाला मालकाकडून, मालकाच्या कराच्या फंडातून पगार मिळतो. त्यामुळे it is your duty, केलंच पाहिजे असे आमची अपेक्षा आहे. कारण मी जे पाठवलेली तक्रार अर्ज आहे, ऑब्जेक्शन अर्ज आहे किंवा बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या, ई व्ही एम मशीनवर घेऊ नका. जरी एका क्षणात तुम्हाला शक्य नसेल पण ते तक्रार नोंदणी व्हायलाच पाहिजे, कारण ही लोकशाही आहे, लोक स्वतंत्र जगू पाहत आहेत. आणि जर या बॅलेट पेपरच्या माध्यमातून प्रस्थापितेचं राज्य या समाजावर असेल तर we are not in demo democracy असं होईल. स्वातंत्र्यात जनता राहत नाही, जनतेचं काही ऐकल्या जात नाही आणि जनतेचं फक्त वापर करून घेतला जातो, म्हणजे पारतंत्र्यात ठेवला जात आहे. त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी येनकेन प्रकाराने तुमच्याकडे सैनिक समाज पार्टीची तक्रार अर्ज, चौकशी अर्ज विनंती अर्ज नव्हे, विनंती करायला आम्ही मालक आहोत, त्यामुळं विनंती नाही, चौकशी अर्ज किंवा तक्रार अर्ज याची तुम्ही दखल घ्यावी अशी अपेक्षा आहे. नाही घेतली तरी चालेल, कारण तुमच्या वरिष्ठ जो आहे, तुमच्या वरिष्ठ कोण आहे तर जनता आहे. जनता त्याची दखल नक्की घेणार आहे आणि जनता दखल घेऊन काय करणार तर सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला जोडत जाणार. जनता माझ्यापर्यंत येणार आहे. जनतेला त्याची क्रच ऑफ the केस समजते आहे, जनतेला आत्मा कळाला आहे, जनतेला माहीत झालं आहे की फक्त सैनिक समाज पार्टी एकमेव विचारधारा, एकमेव आयडिओलॉजी या देशातील जनतेला स्वातंत्र्याची फळी खरी फळं चाखण्याचा मौका दे सकती है आणि संधी देऊ शकते. म्हणून जनता सुशिक्षित आहे, अडाणी नाही. अडाणी अल्पशिक्षित उमेदवार आता जिल्हा परिषदेला उभे राहणार आहेत, गुंड प्रवृत्तीचे राहणार आहेत, वाळू माफिया राहणार आहेत, दोन नंबर धंद्यावाले राहणार आहेत, जे की या राजकीय नेत्यांचे बगलबच्चे आहेत. यांना हटवायचं आहे. त्यासाठी जनतेने सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला जोडण्याचा सिलसिला चालू केला आहे. तरी पण सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला अल्प खर्चात निवडून देण्याचा उद्देश आहेच, पण निवडणूक आयोगाच्या या चुकीच्या पद्धतीने तुम्ही आमच्या मताची चोरी करणार आहात, आमच्या मता मतदारावर दादागिरी करणार आहात. दादागिरी नाही करणार कोणी, कारण जो तो मतदार जर सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला जोडलेला असेल तर nobody has courage to threaten him. त्याला धमकी देण्याचं कोणाचाही होणार नाही, कारण त्याच्या धमकी देणाराची तक्रार सैनिक समाज पार्टीकडे येणार आहे. नंतर त्याला काय करायचं ते आम्ही निश्चित पाहू. म्हणून जिल्हाधिकारी साहेबांना नम्र विनंती की या ऑनलाईन तक्रारीनुसार तुम्ही सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठाकडे चर्चेसाठी यावं ही ही सूचना देण्यात येत आहे आणि ह्या तक्रार अर्ज समजण्यात यावा. भारत वर्ष की जय. Thank you. सैनिक समाज पार्टीचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.